योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर बडगा. नमस्कार, मी सिद्धी, Oneplus मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अडीच कोटीवर लाडक्या बहिणीची ई केवायसी सुरू केल्यानंतर अनेक बाबी समोर येऊ लागल्या आहेत. अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले. पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षक यांच्यासह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनीही या योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची छाननी करण्यात येत आहे. पुढील महिन्याभरात हे कर्मचारी कोणत्या कोणत्या विभागातील आहेत हे स्पष्ट होणार असून त्या त्या विभागांना या संदर्भातील पत्र पाठवण्यात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून पैसे तर वसूल केले जाणार आहेतच, शिवाय त्यांची पगारवाढही रोखली जाण्यासंदर्भात कारवाई केली जाणार आहे. या विषयाचे पत्र महिला व बालविकास विभागाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहेत. अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Oneplus Marathi.